नमस्कार मित्रांनो, दोनशेहून अधिक चित्रपटातून कलाविश्वात छाप पाडणाऱ्या कलाकाराची एक्झिट ही चाहत्यांना भावूक करणारी ठरली आहे. जाणून घेऊया अभिनेत्याचा प्रवास. चित्रपट विश्वात आपल्या अभिनयाची जादू चालवणारे कलाकार सुप्रसिद्ध अभिनेते mayilsamy यांचं निधन झालं. ते मृत्यूवेळी सत्तावन्न वर्षाचे होते. mayilsamy यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोकाची लहर पसरली. दिवंगत अभिनेते mayilsamy यांना अस्वस्थ वाटत होते. त्यांना पोरूर रामचंद्र रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्यांनी प्राणज्योत माळवलेली आहे. अभिनेते mayilsamy यांचा एकोणचाळीस वर्षाचा करिअरमध्ये त्यांनी दोनशेपेक्षा अधिक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांच्या कॉमिक टायमिंगला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली. mayilsamy हे stage performer, comedian, T V host आणि थिएटर आर्टिस्ट होते. त्यांना तामिळ टेलिव्हिजन विश्वातून प्रसिद्धी मिळाली. धन्वी कनवुगुलु, इथांगाची पडिचावा, अपूर्व सगोधरंगल या चित्रपटात तर लोलुपा हा शो त्यांनी होस्ट केला. मर्मदेसम या मालिकेत त्यांनी काम केले. आपल्या विनोदी शैलीने त्यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते mayilsamy यांना भावपूर्ण श्रद्धांजली.